सोशल मीडियावरती व्हायरल होणाऱ्या व्हिडिओमध्ये एका ब्रिटिश महिला तुरुंग अधिकाऱ्याने कोठडीत एका कैद्यासोबत लैंगिक श- संबंध ठेवल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. सदर प्रकरण चित्रीकरण झाल्यानंतर तो व्हिडिओ सोशल मीडियावरती झाला व्हायरल. हा Video Viral झाल्यानंतर महिला अधिकाऱ्यास गैरवर्तन केल्याप्रकरणी दोषी ठरवण्यात आलेले आहे आणि हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल झालेला आहे. तर हा व्हिडिओ लंडनच्या वॉन्ड्सवर्थ तुरुंगातील हा प्रकार घडलेला आहे. तीस वर्षीय लिंडा डी सौसा अब्रो ही महिला अधिकारी एका कैद्यासोबत कथितरित्या लैंगिक कृत्य करताना व्हिडिओ आढळून आलेला आहे. हा व्हिडिओ दुसऱ्या कैद्याने रेकॉर्ड केला असून आणि नंतर तो व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होताच आंतरराष्ट्रीय प्रसारमाध्यमांनी दिलेल्या वृत्तानुसार ही घटना सत्तावीस जून रोजी घडलेली आहे. लैंगिक क्रियेमध्ये ही महिला अधिकारी स्वतःहून सहभागी झाल्याचे ह्या व्हिडिओमध्ये आपणास पाहायला मिळाले आहे, ज्यामुळे अनेकांना धक्का बसलेला आहे. अभियोक्ता टेटेह टर्कन यांनी म्हटले आहे की डी सौसा हिने केलेले कृत्य उत्साहाच्या भरात केलेले आहे, तरी ते चुकीचे आहे. तिच्या या वर्तनामुळे ती जबाबदार असल्याचे निष्पन्न झालेले आहे, परंतु तिने सार्वजनिक विश्वासाचा भंग केलेला आहे आणि हा अल्पवयीन मुलासोबत लैंगिक संबंधाचा व्हिडिओ आपणास समोर आलेला आहे. तर हा पश्चिम लंडनमधील हा व्हिडिओ आहे. लिंडा सौसा अब्रू सोमवारी हजर झाले असून पांढरी पॅन्ट, एक तपकिरी टॉप आणि त्यावर एक जुळे पांढरे जॅकेट घातलेले आहे. ती कोर्टात आली आहे. तिने आपला आपल्यावर आरोप मान्य केलेले आहे. त्यामुळे कोर्टाने तिला सर्वसामान्य कार्यालयातील गैरवर्तन एक गणेशासाठी दोषी ठरवले आहे, ज्यामुळे तिला जास्तीत जास्त जन्मठेपेची शिक्षा होऊ.